जिल्हा परिषद निवडणूक अर्ज भरण्याची तारीख 16 जानेवारीपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर अनेक इच्छुकांकडून बैठका, भेटीगाठी सत्र सुरू आहे. बेडग जिल्हा परिषद मतदारसंघात मागासवर्गीय महिला आरक्षण आले आहे. या पार्श्वभूमीवर जनतेकडून सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांच्या पत्नी अस्मिता बाळासाहेब होनमोरे यांच्या उमेदवारीची चर्चा रंगली आहे. बाळासाहेब होनमोरे यांनी आजपर्यंत मिरज मतदारसंघात अनेक सामाजिक कामे केली आहेत. निस्वार्थीपणाने केलेल्या या कामाची पोहोचपावती त्यांच्या पत्नीला मिळेल व मोठा जनाधार बेडग मतदारसंघात त्यांच्या पाठीमागे राहील असे चित्र सध्या दिसत आहे. या मतदारसंघात बेडग, नरवाड, विजयनगर, मल्लेवाडी ही गावे असून होनमोरे यांच्या विधानसभा निवडणुकीवेळी त्यांच्या पत्नी यांनी हा मतदारसंघ पिंजून काढला आहे. मोठा संपर्क असल्यामुळे उमेदवारी मिळाल्यास विजय नक्की असल्याची चर्चा सध्या मतदारसंघात आहे. महिलांचे संघटन बचत गटांच्या माध्यमातून त्या समाजकार्यात दिसून येतात. सक्रिय राजकारणात नसल्या तरी कोणतेही पद त्यांच्याकडे नसले तरी एक उच्चशिक्षित उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. ही निवडणूक जिंकण्यासाठी लढायची आहे असा चारही गावातील कार्यकर्त्यांनी चंग बांधला असल्याचे दिसून येत आहे. त्यामुळे अस्मिता बाळासाहेब होनमोरे जर मतदारसंघाचे नेतृत्व केल्यास मतदारसंघाचा विकास नक्कीच होईल अशी धारणा सर्वसामान्य जनतेला आहे.